तर बघा, काय शासन निर्णय याच्यात काय म्हटलेलं आहे. निवृत्तीवेतन धारकांना निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश डिजी लॉकर सुविधेमध्ये उपलब्ध करून देण्याबाबत. निवृत्तीवेतन धारकांसाठी निवृत्तीवेतन प्रकरण मंजुरी प्रथम प्रदान व तदनंतर नियमित मासिक प्रदानाच्या अनुषंगाने निवृत्तीवेतन प्रदान आदेश, पेन्शन पेमेंट ऑर्डर, उपदान प्रदान आदेश, ग्रॅच्युइटी पेमेंट ऑर्डर, अंशराशीकरण प्रदान आदेश, कम्युनिकेशन पर्सन पेमेंट ऑर्डर हे अत्यंत महत्त्वाचे शासकीय आधारभूत अभिलेख आहेत. या दस्त दस्तऐवजाच्या आधार निवृत्तीवेतन, इतर निवृत्तीवेतन विषयक लाभ होतात. यापूर्वी महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर निवृत्तीवेतन प्रदान आदेश मुद्रित स्वरूपात कागदावर कोषागार कार्यालयास व निवृत्तीवेतन धारकांना टपालाने व यथास्थिती अधिदान व लेखाधिकारी कार्यालय मुंबई किंवा संबंधित जिल्हा कोषागार कार्यालयास टपालाने किंवा हस्त बटवट्याने पाठवण्यात येत असत. परंतु अनेकदा सदर अभिलेख आदेश हरवणे, खराब होणे किंवा व्यवस्थित जतन न करणे, निवृत्तीवेतनधारक व कोषागार कार्यालयास निवृत्तीवेतन प्रदान आदेश उशिराने प्राप्त होणे, पडताळणी प्रक्रियेत होणारा विलंब व अडचणी दूर करून व शासकीय कामकाजात माहिती व तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्याचा केंद्र राज्य शासनाच्या धोरणानुसार शासकीय कामकाज अधिक गतिमान करण्याच्या दृष्टीने उपरोक्त बाबमधील शासन निर्णयान्वये E P P O, E G P O, E C P O कार्यप्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. लिंक करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. महालेखापाल कार्यालय लेखा व अनुदेय मुंबई व नागपूर यांच्याकडून यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना उपरोक्त बाब उपरोक्त वाचामधील शासन निर्णय नमूद करण्यात आलेल्या दिनांकापासून निर्गमित करण्यात आलेल्या कोषागार कार्यालयामार्फत रक्कम प्रदान करण्यात आलेले सर्व प्रकरण तसे भविष्यात मंजूर करण्यात येणाऱ्या सेवानिवृत्ती प्रकरणी निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश, E P P O, E G P O, E C P O digital locker सेवेशी संबंधित सहा दहा दोन हजार पंचवीसपासून संलग्न लिंक करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. निवृत्तीवेतन वाहिनी निवृत्तीवेतन वाहिनी प्रणाली निवृत्तीवेतन धारकासाठी त्यांच्या निवृत्तीवेतन प्रक्रियेच्या सुरुवातीपासून ते निवृत्तीवेतन प्रदान करण्यापर्यंत एकल खिडकी आज्ञावली असून निवृत्ती वेतनधारकांना त्याचे डिजिलॉकर खाते निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीसोबत संलग्न लिंक करण्याची आणि E P P O, E G P O, E C P O सहजतेने डिजिटल स्वरूपात मिळण्याचे पर्याय उपलब्ध करून देण्यात येत आहे. संचालनालय लेखा व कोषागार महाराष्ट्राचे मुंबई यांचे महालेखापाल कार्यालय लेखा व अनुदेयता मुंबई व नागपूर यांच्यामार्फत विकसित करण्यात आल्या अनुक्रमे निवृत्तीवेतन वाहिनी आणि E P P O, G P P O, E P P O प्रणाली या डिजिलॉकर सेवेशी संलग्नित लिंक केल्यामुळे निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या वैयक्तिक डिजिलॉकर लॉग इनमध्ये निवृत्तीवेतन प्रदान आदेश, अंश उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश, E P P O, G P P O, E C P O अधिक सुलभतेने आणि तत्परतेने उपलब्ध होतील. E P P O, E G P O, E C P O प्रदान आदेश डिजिलॉकरमध्ये उपलब्ध होण्यासाठी निवृत्तीवेतनधारकांनी अनुसरायची कार्यपद्धती समावेश सोबतच्या परिष्ठामध्ये नमूद करण्यात आली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.